He is very passionate about this subject and you will know it from his presentation. Dr. Oke.
सगळ्यांना सुप्रभात. आजचा World Noise Awareness Day आहे आणि एक खूप युनिक गोष्ट आपल्याकडे आता मुद्दाम घडते ती ही की आपण सगळेजण ह्या आवाजाचा जो काही एक आनंद असतो याचं आता कुठेतरी परिवर्तन त्रासामध्ये व्हायला लागलेलं आहे. गेली 3.5 दशकं जे व्यक्तिमत्व सगळ्या समाजाला एक उद्बोधन करतायत, तुम्हाला कदाचित ऐकून माहिती असेल, ज्यांना माहिती नसेल त्याच्यासाठी मुद्दा बोलतोय की आपल्या भारतामध्ये जे काही Noise Pollution रिलेटेड एनॅक्टमेंट झालेले आहेत, रात्री 10 ते सकाळी 6 याच्यापर्यंत लाऊडस्पीकर लावू नयेत, याचे पायोनियर जे आहेत ते डॉक्टर ओक सर आहेत. त्यांच्यापासून सुरुवात झालेली आहे. मी जन्मापासून त्यांना ओळखतो. आम्ही मुंबईला एका सोसायटीत राहायचो आणि तिकडून त्यांनी जे काही एक रोप लावलेलं होतं अवेअरनेसचं, हे समाजासाठी लावलेलं होतं. आणि ओक सर, सगळ्यांकडून thank you very much for the very noble cause that you have done for all these years. Thank you sir.
Namaskar. I must thank Marathi Vidnyan Parishad and the consortium to have arranged this program, which is actually my brainchild, born in 1984. <laughs> Slides, please.